नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये. माझ्या यूट्यूबचं नाव आहे Aruna vlogs and shorts. तर आपला त्या दिवशी व्हिडिओ म्हणजे मी अपलोड केला होता, पण खूप जणांचं म्हणजे कमेंट आली होती की नाही तुमचा आवाजच येत नाही किंवा काय. आणि माझे पण फॅमिली आणि फ्रेंड्स त्यांचा पण कॉल आला होता की अगं तू व्हिडिओ अपलोड केला आहेस पण त्याचा काय आम्हाला आवाज येत नाही, आम्ही खूप जास्तीचा वॉल्यूम वाढवतोय पण तरी आवाज येत नाही. तर चालेल, हरकत नाही. तर मी तो परत एकदा व्हिडिओ अपलोड करते weightlossचा, माझी WeightlossJourney. तर मला अजून माझं 3 महिन्याचं मला टार्गेट आहे. मला 3 महिन्यात अजून भरपूर असं वेट माझं कमी करायचं आहे. पण मी तुमच्यासमोर माझी 1 महिन्याची जर्नी शेअर करत आहे की ती 1 महिन्याची जर्नी म्हणजे मी एका महिन्यात तब्बल 8 किलो वजन कमी केलेलं आहे. ते पण कोणतीही एक्सरसाइज न करता, कोणतीही कसलीच धावपळ न करता, नॉर्मल फक्त मी घरातले आपले जे आहेत कामं ते करून आणि आपलं डाएट फॉलो करून. मेन म्हणजे 80% तर तुमचा भाग आहे डाएटचा. डाएट तुमचं जर परफेक्ट तुम्ही व्यवस्थित केलं तर बाकीच्या तुम्ही नॉर्मल वॉक केला तरी त्याचाही यात फरक पडू शकतो. तर मी तुम्हाला सांगते माझी जर्नी. मी असंच माझं डिलिव्हरी झाली त्याच्यानंतर माझं वेट होतं 94 किलो. पण मग 6 महिने तर आपल्याकडे असतं, बाळ झाले बाबा काही खायचं नाही, डाएटचं काय करायचं नाही, बाळ दूध वगैरे पितं तर तू या भानगडीत पडू नको. तर असेच मग माझे 6 महिने गेले. मला खूप टेन्शन यायला लागलं, कारण माझे आधीचे कपडे मला एकही बसत नव्हते आणि साडी जरी घातली तरी अशी भलतीच मी अशी मोठी एकदम बाई दिसायची, जाड वगैरे. मग मला खरंच ते खूप अनकम्फर्टेबल वाटायचं. म्हणजे कोण फंक्शनला जरी बोलवलं काय असेल हळदी कुंकू म्हणा, मला कसं तरीच व्हायचं जायला. मग तसेच बघता बघता 6 महिने निघून गेले. मग मला खूप टेन्शन यायला लागलं, मी काय करू काय करू. मग मी असं सर्च करायचे खूप खूप गोष्टी. मी आधी सुरुवातीला 1 महिना फॉलो केला, 1 किलो पण इकडचं इकडं हलत नव्हतं. मग त्यानंतर मी स्वतःचाच एक डाएट प्लॅन मी स्टार्ट केला आणि त्यानुसार मला थोडासा त्रास झाला, कारण मला कधीच इतकं उपाशी राहायची किंवा ह्याची सवय नव्हती. तरी मग सहन केलं मी, कारण आपल्याला बारीकच व्हायचं आहे, छान दिसायचं आहे म्हटल्यावर आपण एवढं करू शकतोच. तर मी काय करते ते तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हीही माझ्यासोबत weightloss जर्नीमध्ये सामील व्हा आणि तुमचंही वेट कमी करा. तर मी तुम्हाला सांगते, मॉर्निंगला सकाळी उठायचं, उठल्यावरती आपलं नॉर्मल म्हणजे आपले बाकीचे कामं होतात, म्हणजे आंघोळ असेल काय, तर ते झाल्यावरती तुम्ही काय करा, 1 ग्लास कोमट पाणी घ्या आणि पिऊन टाका ते 1 ग्लास कोमट पाणी. जर तुम्हाला नुसतंच कोमट पाणी जात नसेल तर तुम्ही त्यामध्ये लेमन ज्यूस म्हणजे लिंबूचा आपला रस पण थोडासा ॲड करू शकता आणि हनी पण टाकू शकता. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल की लिंबाचा रस वगैरे हे काही टाकायची आत्ता गरज नाही, कारण सध्या व्हायरल चालू आहे, थ्रॉट इन्फेक्शन वगैरे होऊ शकतं, खोकला वगैरे चालू होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही नॉर्मल 1 ग्लास कोमट पाणी प्या. त्याच्याने बघा तुम्ही इतका फरक पडेल ना. आणि तुमचं ते रुटीन ठेवा, तर तुम्ही एक ग्लास आपलं कोमट पाणी पिऊन झालं तर त्याच्यानंतर तुम्ही ब्रेकफास्ट वगैरे तुमचा असेल तर ते स्किप करा. म्हणजे मी ब्रेकफास्ट खरंच केला नाही आहे, असे बरेच जण म्हणत होते की सकाळचा हेवी ब्रेकफास्ट वगैरे करायचा, त्याच्यानंतर लगेच तो तुमची तब्येत कमी होईल किंवा हे ते. तर ह्या गोष्टी खरंच करू नका. मी ज्या केल्यात त्या तुम्ही फॉलो करा, 100% इफेक्ट. तुम्ही मला कमेंट करून सांगाल की ताई नाही तुम्ही सांगितलं आणि खरंच आमचं वेट कमी झाले असं. तर तुम्ही काय करायचं आहे, एक टायमिंग ठेवा, 10 किंवा 11 यामध्ये तुमचं जेवण व्हायलाच पाहिजे. तर तुम्ही त्या जेवणामध्ये काय करायचं आहे, चपाती खायची नाही आहे, भाकरीसोबत तुम्ही कोणतीही भाजी खा आणि भात पण तुम्ही स्किप करायचा आहे थोडे दिवस, की तुम्हाला बघायचं आहे की तुमच्या वेटमध्ये म्हणजे फरक पडतोय का. त्याच्यासाठी भात नका खाऊ आणि स्वीट तर बिलकुल अवॉइड करा. चहाची तुम्हाला जर सवय असेल तर नॉर्मल थोडा एक टाईम घेऊ शकता, पण स्किप केलेला खूप छान तुम्हाला रिझल्ट भेटेल. आणि ते 10-11 म्हणजे कोणता तुम्हाला टाईम सूट होईल त्या टाईमचा तुम्ही मील झालं तुमचं घेऊन, तर त्याच्यानंतर तुम्ही दिवसभर काय करायचं आहे, तर तुम्हाला जशी भूक लागेल तसं थोडं थोडं पाणी प्यायचं आहे. तुम्ही साईडलाच एक बॉटल पण ठेवू शकता, जर तुम्ही वर्किंग वुमन असेल, बॉय असेल, म्हणजे कोणीही असू द्या, तर तुम्हाला कामाच्या वेळेस तिथं बॉटल ठेवू शकता, तुम्ही थोडं थोडं पाणी पिऊ शकता. आणि जर जास्तच भूक कंट्रोल नाही होते तुम्हाला तर तुम्ही ड्रायफ्रूट्स पण खाऊ शकता. पण दिवसभर मग तुम्ही 2.5 ते 3 लिटर हे पाणी तुमच्या पोटात गेलंच पाहिजे, त्याच्यामुळे टॉक्झिन्स बाहेर पडतात आणि तुमच्या शरीरातलं फॅट पण विरघळायला मदत होईल. जेवढं आपण जास्त पाणी पिऊ तेवढा खूप जास्त आपल्याला इफेक्ट आहे, ना की वजन कमी करण्यासाठीच नाही तर तुमच्या स्किनसाठी पण खूप चांगले जास्त पाणी पिणे. तर हे झालं दिवसभराचं. आणि हां, दिवसभरात एखादं तुम्ही फ्रूट खा, सीजनल फ्रूट कोणतंही खा, ॲपल असेल, बनाना असेल किंवा संत्री, मोसंबी कोणतंही असेल तर एखादं फ्रूट खा दिवसभरात, याने पण तुम्हाला भूक थोडीशी तुमच्या क्रेविंग कंट्रोल होतील. आणि मग 5 वाजता तुम्हाला चहा पिऊ वाटत असेल तर ब्लॅक टी किंवा ब्लॅक कॉफी घ्या. मी एक सांगायचं राहिले, तुमचं कोमट पाणी जेव्हा पिऊन होतं त्याच्यानंतर 1-2 तासांनी तुम्ही ब्लॅक टी किंवा ब्लॅक कॉफी घेऊ शकता, ते पण घीसोबत, म्हणजे 1 चम्मच तुम्ही त्यामध्ये तूप ॲड करायचं आहे. आणि हे झाल्यावरती मग इव्हिनिंगचा जर तुम्हाला चहाची क्रेविंग होत असेल तर तुम्ही एक टाईम थोडासा चहा घेऊ शकता किंवा ब्लॅक टी घेतलेला एकदम बेस्ट आहे. आणि परत तुम्हाला संध्याकाळचं डिनर मील आपलं कधी घ्यायचं आहे, 8च्या आधीच, तेही भाकरी आणि भाजी, चपाती बिलकुल नाही खायची, कारण चपाती आणि भात खाल्ल्यानंतर खरंच वजन वाढतं. कारण मी स्वतःच मला चपाती आणि भात आवडायचं, म्हणजे चपाती इतकं नाही पण भात मला खूप आवडायचं. पण भात जेव्हापासून मी कंट्रोल केलं आहे, खरंच तुम्हाला सांगते एका महिन्यात 8 किलो चेष्टा नाही आहे इतक्या लवकर, कारण 1 किलो पण माझं इकडचं इकडं कधीच हलत नव्हतं. म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर 6 महिने जास्तीत जास्त असंच धावपळ असेल किंवा फिडिंग असेल त्याच्याने 1-2 किलो झालं असेल वजन कमी, ते पण 6 महिन्यात फक्त 1-2 किलो.
तर मी एका महिन्यात 8 किलो माझं वजन कमी केले. मी इतकी खुश झाले होते ना, मला हे प्रत्येकासोबत का शेअर करायचं होतं, कारण मला माहिती की आपली तब्येत जास्त असेल तर किती त्रास होतो आपल्याला, लोक कसं बोलतात, काय बोलतात. हां, घरातले आपल्याला समजूनच घेतात, त्यांना काय वाटतं आपण कसेही असेल त्यांना आवडणारच, पण बाहेर थोडं फरक पडतोच ना, बाई तुझी किती तब्येत झाली असं हे ते. मग आणि खरंच स्वतःसाठी जगायला शिका आणि स्वतःसाठी फिट व्हा, कारण तुम्ही जितकं फिट व्हाल तेवढे तुम्ही निरोगी राहाल, तुम्हाला एकही आजार येणार नाही. कारण तुम्ही आत्ता बघू शकता वेट गेन जास्त झालं असेल तर बऱ्याच समस्या होतात त्याच्यामुळे. आणि मलाही जेव्हा माझं वेट जास्त होतं त्यावेळेस चालताना मला पण धाप वगैरे लागत होती. त्याच्यामुळे असंच सहज आम्ही मैत्रिणी मैत्रिणी भेटलो होतो, तर माझी मैत्रीण मला बोलली, अगं हे काय असलं एवढं वजन केले, हार्ट अटॅक यायचा. तर तेव्हापासून खरंच मी इतकी सिरियस झाले ना, हार्ट अटॅकचं पण जाऊ दे, पण स्वतःला पण आपण आरशात जेव्हा बघतो ना तर व्यवस्थित वाटत नव्हतं, इतकं जाड आणि आपले कपडे पण आपल्याला बसत नाही म्हणल्यावरती विचार करा. त्याच्यामुळे मी आत्ता तर आता माझं झाले 10 किलो वजन कमी, तर मला अजून 20 किलो माझं वजन कमी करायचं आहे. तर तुम्ही पण यामध्ये सहभागी व्हा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर प्लीज मला विचारा, मी तुम्हाला नक्कीच हेल्प करण्याचा प्रयत्न करेल. आणि हां, हे झालं आपलं weightlossसाठी. पण अशा बाकीचे पण खूप लोक आहेत की ते म्हणजे अंगाने खूप बारीक आहेत आणि त्यांना वजन वाढवायचं, तर वजन कसं वाढवायचं ह्याच्यासाठी पण कोणाला काही कमी म्हणजे प्रश्न असतील तरी तुम्ही टाका, मी त्याच्यावरती पण एक व्हिडिओ बनवून देईल. तर thank you. चॅनेलला नवीन असाल तर प्लीज माझं चॅनेल सबस्क्राईब करा. Thank you.